नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना एक महत्त्वपूर्ण र सुरक्षा कवच म्हणून सिद्ध होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने पीक विमा योजनेअंतर्गत भरपाई वितरण प्रक्रियेत महत्त्वपूर्ण सुधारणा केली असून आपत्कालीनग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळा मिळण्याच्या दृष्टीने एक ढो ठोस पाऊल उचलले गेलेले आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी तातडीने पाच टक्के रक्कम देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना एक फेब्रुवारीपर्यंत ही रक्कम त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट जमा करण्याचे नियोजन आहे. तर शेतकरी मित्रांनो, या निर्णयामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या ता तात्कालीन आर्थिक गरजा पूर्ण करण्यास मदत होणाऱ्या होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री श्री राजेश अग्रवाल यांनी या संदर्भात म्हटले आहे, शेतकरी हा आमच्या अर्थव्यवस्थेचा कणा आहे. त्यांना वेळेत मदत पोहोच पोहोचवणे हे आमचे प्रा प्राथमिक कर्तव्य आहे. म्हणूनच आम्ही तातडीने पण पाच टक्के रक्कम देण्याचा निर्णय घेतलेला आहे. नुकसानीचे योग्य मूल्यांकन करण्यासाठी राज्य सरकारने विशेष पथकाची नेमणूक केली आहे. या पथकामध्ये कृषी विभाग, महसूल विभाग आणि विमा कंपन्यांचे प्रतिनिधी समाविष्ट आहेत. हे पथक प्रत्यक्ष शेत शेतावर जाऊन नुकसानीचे मूल्यांकन करतात आणि तप तपशिलावर अहवाल तयार करतात.